जय शिवराय भावांनो. प्री मान्सून सीझनच्या ट्रेकमध्ये आज नियोजन आहे राजमाची. दोन बालेकिल्ल्यांनी समृद्ध असलेला किल्ला कोणता म्हणलं तर पहिलं नाव आहे ते राजमाची. दोन बालेकिल्ल्याचे नावं श्रीवर्धन आणि मनरंजन. आणि आता ट्रेक सुरू केला केला आपल्याला काय भेटलंय? रानमेवा. मस्त करून खात खात आपण ट्रेक चालू केलेला आहे. इकडं वरी इकडं दिसतोय. आज नियोजन खरं तर कॅम्पिंगचं आहे. आपलं वाडी बस्तर आपल्या पाठीवर घेऊन चालला गाव. आशा होते काजवे दिसायची, पण खाली एका आजीबाईकडे चौकशी केल्यावर त्यांनी सांगितलं काजवे अजून आलेले नाहीत. आता काय, चला घडल तसं घडल आपलं रे. एकूण गडाची चढाई चालू केलेली आहे. गड प्रामुख्यानं दोन बालेकिल्ल्यात विभागलेला गेला विभागला गेलेला आहे, श्रीवर्धन आणि मनरंजन. ह्याच्यापैकी बहुतांश ट्रेकरचा कल फक्त श्री श्रीवर्धनकडेच असतो, कारण पुढच्या बाजूला किल्ले असल्यामुळं बहुतांश ट्रेकर श्रीवर्धनकडून माघारी जातात. पण त्या साईडला इकडं मनरंजन पण आहे. वाट ओळखू येईना अशी झालेली आहे. किल्ल्याचा इतिहास बघायचा झाला तर तसा किल्ल्याचा वर्णन बाराव्या शतकापासून दिसतंय, पण शिवाजी महाराजांच्या ह्याच्यामध्ये किल्ल्याला वेगळं रूप आलं. सैन्य वगैरे आणि लोणावळ्याच्या प्रमुख घाटमाकांवर घाट रस्त्यांवर लक्ष ठेवण्यासाठी किल्ले वापरले जायचे. इकडं समोरच्या साईडला डोकनोस वगैरे आहे लोणावळ्याचं. आज धुकं दिसतंय, जसं उघडं पडेल तसं दिसेल ते. पुढे इंग्रजांच्या काळामध्ये ह्या किल्ल्यांचा उपयोग फक्त घाट रस्त्यांवर लक्ष ठेवण्यासाठी, आता सैनिकी उद्देशानं कोणतंही महत्त्व राहिलं नाही पुढं. एकंदरीत गडाच्या दरवाजात येऊन पोचलेलो. गडाची परिस्थिती तशी चांगली आहे. तटबंदीचे अवशेष अजून बऱ्यापैकी आहेत. हे गडाचं मुख्य प्रवेशद्वार आहे.
राजमाची गावातून ट्रेक सुरू केल्यानंतर गाड्याच्या समोरच्या साईडला गडाच्या समोरच्या साईडला राजमाची गाव आहे. तिथून ट्रेक सुरू केल्यानंतर या वाटानं सरळ वर येऊन इथं काळभैरवनाथाचं मंदिर आहे. तिथून डाव्या साईडला येणारी वाट जी आहे ती ती इकडं मनोरंजनवर आणि पलीकडं उजव्या साईडला जाणारी वाट पुढं श्रीवर्धनवर. हा गडाचा चोर दरवाजा. मुबलक अशी पाण्याची सोय आहे. आणि इथं बघा काय दिसतंय आपल्याला, एक नाही तर दोन दोन. गडाची प्रदक्षिणा करताना अजून एक पाणी टाकायला लागतंय. ह्याच्यातलं पाणी पिण्यायोग्य नाही आहे. चोर दरवाजाच्या तिथं जी टाक आहे त्यातलं पाणी तुम्ही उकळून वगैरे पिण्यासाठी वापरू शकता. चोर दरवाजाकडनं थोडं पुढं आल्यावर इथं आपल्याला अजून एक पाण्याचं टाकं पे बघायला भेटतं आहे. ह्याच्यात उतरण्यासाठी हे कोरीव टाक आहे आणि ह्याच्यात उतरण्यासाठी व्यवस्थितरित्या पायऱ्या वगैरे कोरलेल्या आहेत. पाणी पण चांगलं आहे, पण खाली गाळ भरपूर आहे. सांडायला वगैरे वापर करू शकतो. प्यायचा वापर टाळावा कारण उघडं टाक आहे हे. तरी इलाज नसल्यावर गरम करून हेच पाणी पिलं तरी चालतंय. एकूण पुरेपूर जेवण बिवण मुबलक आराम करून मनोरंजाचा समिट केलेला आहे. वर फक्त एकूण तीन उघडे पाण्याचे टाके आणि एक बंदिस्त पाण्याचं टाके. ही दरवाजा आहे मनोरंजनचा. आणि एक पाण्याचं टाका सुस्थितीत असून त्यातलं पाणी पिण्यायोग्य परिस्थितीत आहे. आता श्रीवर्धन उतरून आपलं मनोरंजन उतरून आता बालेकिल्ला श्रीवर्धन चढाई चालू केला आहे. हे असा नजारा आहे.
राजमाची बालेकिल्ला श्रीवर्धनला येऊन पोचलेलो आपण. बालेकिल्ला श्रीवर्धन मनोरंजन झाला आता. बऱ्यापैकी पडझड झालेली आहे किल्ल्याची. तटबंदी अजून शाबूत आहे. ते वर दिसते ते ध्वजाचं ठिकाण आणि हा किल्ल्याचा दरवाजा. श्रीवर्धनवरची गुफा, वर बालेकिल्ला, खाली गुफा. प्रचंड मोठी अशी गुफा आहे. असे मोठमोठे तीन दालन आहे त्या गुफेत. श्रीवर्धन बालेकिल्ल्याच्या समिटला आला. इथं वाड्याचे अवशेष दिसतात आपल्याला. समोर तटबंदीचे अवशेष आहेत. वरी ध्वजाचं स्थान दिसतंय. इथे एक भग्न अवस्थेतलं शिवलिंग दिसतंय आपल्याला. हे जे समोर दिसतंय आपल्याला तो राजमाचीचा दुसरा बालेकिल्ला मनरंजन. इकडे लांबवर सरळ डोकनूस नागफणी. एकूण दुहेरी तटबंदीचा बुरुज आहे हा. पुढं आपल्याला काय बघायला भेटते बघा, ही दुसरी तटबंदी. जागा ओळखू शकता की जागा. पावसाळ्यात ट्रेक करणाऱ्यांना माहिती असेल, उन्हाळ्यात मी सांगतो कातळधार धबधबा आहे तो. हे दोन चोर दरवाजे, इथं पण एक दरवाजा आहे चोर दरवाजा, आणि इथे एक आहे. हे श्रीवर्धन बालेकिल्ल्याचे दोन चोर दरवाजे बाहेर.
जसं आपलं नशीब कधी चमकलं नाही ना, तसंच खाली चौकशी केल्या केल्या आपल्याला कळालं होतं काजवे बी चमकणार नाही तर. पण टोटल चार वाजता आपला राजमाची ट्रेक कंप्लीट झाला आहे. दोन्ही बालेकिल्ले, श्रीवर्धन मनोरंजन दोन्ही. आणि जर काजवा बी चमकणार नसेल तर कॅम्पिंग कशाला? मग जवळच एक महादेवाचं मंदिर आहे, तिथं देवाचं दर्शन घेऊन रिटर्न निघायचं नियोजन आहे. तो आता किती वेळात खाली पोचतो त्याच्यावर डिपेंड आहे.